केंद्रीय मंत्री आणि आपल्या या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सन्माननीय श्री नारायणरावजी राणे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या या KUDAl तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे आपण उपक्रम राबवत आहोत त्या संदर्भात माहिती देण्याकरता आपली ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण आपल्या या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये एक क्रीडा महाकुंभ इथे आपण साजरा करणार आहोत. म्हणजे अगदी चिपळूणपासून ते बांद्यापर्यंत, सावंतवाडी मतदारसंघापर्यंत सर्व मतदारसंघात विविध क्रीडा प्रकारांच्या आपण स्पर्धा ह्या आयोजित केलेल्या आहेत. बैलगाडा स्पर्धा असू दे रत्नागिरीत किंवा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विविध खेळाच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आणि त्यानिमित्ताने आपल्या या KUDAl तालुक्यामध्ये जी दोन मंडलं येतात, KUDAl मंडल आणि ओरोस मंडल, या दोन्ही मंडळांच्या वतीने आपण कॅरम आणि चेस, बुद्धिबळ अशा स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर 10 तारखेला सकाळपासून आमचे जे भारतीय जनता पार्टीचे सगळे बूथ आहेत या KUDAl तालुक्यामधल्या सगळ्या बूथवरती सन्माननीय राणे साहेबांचा जो वाढदिवस आहे हा विविध सामाजिक उपक्रम करून आम्ही साजरा करणार आहोत. काही ठिकाणी शाळेतल्या मुलांना शालेय साहित्याचं वाटप होईल, काही जिकडे शासकीय रुग्णालय किंवा अन्य आहेत त्या ठिकाणी आम्ही रुग्णांना फळ वाटप करू, काही गरजूंना काही अन्य मदतीचं वाटप हे ठरलेलं आहे ते देखील त्या त्या ठिकाणी होणार आहे. आणि यात सगळ्यात विशेष जो आपला क्रीडा स्पर्धा आहेत त्या म्हणजे राज्यस्तरीय खुली रॅपिड बुद्धिबळ स्पर्धा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच होत असलेली सुपर 6 चॅलेंजर कॅरम स्पर्धा अशा दोन स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष सन्माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय श्री नितेशजी राणे साहेब, KUDAl मालवणचे आमचे महायुतीचे आमदार सन्माननीय श्री निलेशजी राणे साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री प्रभाकर सावंत साहेब, त्याचबरोबर ज्या क्रीडा कुंभाची ज्यांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे ते आमचे सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी आणि डॉक्टर मिलिंद कुलकर्णी या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे विविध स्पर्धांचे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. ही जी बुद्धिबळ स्पर्धा आहे, बुद्धिबळ स्पर्धा ही फार विशेष आहे, कारण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात अशा प्रकारची बुद्धिबळ स्पर्धा ही इतिहासात पहिल्यांदाच होते आहे आणि त्यामुळे संपूर्ण राज्याचंच नव्हे तर या बुद्धिबळाशी संलग्न असलेल्या सर्व ज्या ज्या वेगवेगळ्या ठिकाणी बुद्धिबळ खेळले जातात त्या सगळ्यांचं या स्पर्धेकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. आपल्या ही राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये कालपर्यंत आम्ही 6 तारखेपर्यंत तिची नोंदणीची शेवटची तारीख होती आणि कालपर्यंत साधारण त्यामध्ये एकूण 300 स्पर्धक सहभागी झालेले आहेत. आणि प्रथम जे 5 विजेते आहेत त्यांना रोख स्वरूपाची बक्षिसं तसंच आकर्षक चषक आहेत. तसंच पहिल्या 50 स्पर्धकांना सुद्धा आम्ही वेगवेगळ्या प्रकारची रोख ही बक्षिसं देणार आहोत आणि त्यांना चषक देण्यात येणार आहेत, मेडल देण्यात येणार आहेत. या स्पर्धेमध्ये जे सहभागी होणारे जे सर्व खेळाडू आहेत या प्रत्येक खेळाडूला टी